नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्याकडे शिळं बेसन राहिलं होतं एक वाटी, तर म्हटलं काहीतरी याचं असं बनवावं. तर म्हटलं चला आपण काहीतरी वेगळं काहीतरी बनवूया, म्हणून मी हे बनवायला घेतलेलं आहे. तर पुढे तुम्हाला कळेलच काय बनवले ते, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी तर हे एक वाटी बेसन आहे. बेसन जास्त पातळ पण नाही आहे, घट्टच आहे. एक वाटी गव्हाचं पीठ आहे. आता पिठाच्या अंदाजाने मी मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, ओवा हाताने असा चोळून घेतलेला आहे, कसुरी मेथी आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर बेसन मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करते. गव्हाचं पीठ हे चाळून घेतलेलं आहे मी. एक वाटी बेसनाला एक वाटी बरोबर आहे, कारण बेसन आपलं जास्त पातळ नाही आहे. जर पातळ बेसन असेल तर पीठ जास्त लागू शकतं. आता याच्यामध्ये आपण हे मसाले घालूया. मीठ घातले चवीप्रमाणे, हळद घातली आहे, लाल तिखट घालते आता. हा ओवा मी आधीच हाताने चोळून घेतलेला आहे. कसुरी मेथी, कोथिंबीर घेतली आहे, कसुरी मेथी, वरून थोडंसं 1-1.5 चमचा मी तेल घालते. आता हे सगळं हाताने व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. मसाले सगळीकडे मिक्स होतील असे पिठामध्ये. आणि नंतर हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. पाण्याचा थेंब अजिबात घालायचा नाही आहे. जेवढं बेसनामध्ये हे पीठ बसेल तेवढंच मी पीठ घेतलेलं आहे. तर बरोबर एक वाटी बेसनाला एक वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ पण घालू शकता, पण माझ्याकडे नाही आहे तांदळाचं पीठ म्हणून नाही घातलेलं आहे. आणि बेसन जरी नसेल आणि असं एरवी करायचं असेल तर तुम्हाला बेसन एक वाटी बेसनाचं पीठ, डाळीचं, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ असं सगळं घेऊन पण बनवू शकता. तर हे अशा पद्धतीने आपलं मळून झालेलं आहे पीठ. तर आता याच्यावरती मी थोडंसं तेल घालते आणि पुन्हा हे सगळं असं मळून घेते व्यवस्थित. तर कधी करावं असं वाटलं तर आपण असं पीठ घेऊनसुद्धा करू शकतो ह्या पुऱ्या. तर आपण झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं आपण हे मुरायला ठेवूया. आता याचे मी 2 गोळे तयार केलेले आहेत. सुकं पीठ घेऊन याची आपण एक चपाती लाटून घेऊया. तर चपाती लाटताना आपल्याला जास्त जाड पण ठेवायची नाही आणि एकदम पातळ पण चपाती लाटायची नाही, अशी मध्यमच लाटायची आहे.
तर बघू शकता चपाती लाटून झालेली आहे आपली मस्त अशी. आता एक छोटी वाटी घ्यायची आणि त्या वाटीने आपण या पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. बारीक बारीक गोळे करून जरी लाटलं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने मी हे दोन्ही गोळ्यांचं लाटून मी पुऱ्या काढून घेते. जाडीला बघू शकता मध्यम आहे, जास्त जाड नाही पातळ नाही. तर आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आता बघू शकता तुम्ही. आणि इकडे कढई पण ठेवलेली आहे तेल गरम करायला आणि तेलही गरम झालेलं आहे. आपण पुरी सोडून बघूया त्याच्यामध्ये. तर तेल पण चांगलं तापलेलं आहे आणि पुरी पण आपली मस्त फुगलेली आहे बघू शकता. दुसरी पुरी सोडते. कढई छोटी असल्यामुळे मी आणि पुऱ्या पण कमी आहेत म्हणून मी मोठी कढई काढली नाही. ती पुरी काढून घेते आता. तर मस्त पुरी फुगलेली आहे बघू शकता. तर नक्की तुम्ही अशा बनवून बघा अशा पुऱ्या. आणि समजा राहिलंच बेसन असं कधी तर ते टाकून देण्यापेक्षा असं काहीतरी खाण्याचा पदार्थ तर तयार होतो ना आपला. तर मुलांच्या टिफिनसाठी वगैरे छान होतं. तर मंडळी पुऱ्या झालेल्या आहेत सगळ्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.